अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे पारायण केल्याने आपल्या काय काय इच्छा पूर्ण होतात हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर ह्या पारायणांना खूप जणांना खूप अनुभूती आलेली आहेत. तर कित्येक जणांना या पारायणामुळं नोकरी लागलेली आहे, तर कुणांना मूलबाळं झालेली आहेत, कुणांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे, तर कुणी आजारपणातून नीट झालेलं आहे. तर असाच हा एक मी माझा तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तर माझा भाऊ हा तो खूप प्रयत्न करत होता त्याला जॉब मिळण्यासाठी गव्हर्मेंटचा. तर तो ज्यावेळेस प्रयत्न करत असताना त्याला म्हणजे त्याच्यामध्ये क्वालिटी होती करण्याची सगळी काही, पण त्याला थोड्याशा अडचणी यायच्या, 1-2 मार्कावरून तो जायचाच. ज्यावेळेस तो पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी गेला असताना तो पूर्ण काही त्याचं काम व्हायचं आणि 1-2 मार्कानेच त्याला अडचण यायची. पण ती का यायची काहीच कळत नसायचं. तो तर त्याचे 100% पूर्ण त्याचा तो प्रयत्न करतच असायचा. आणि एखाद्या वेळेस काय व्हायचं तर ज्यावेळेस ती भरती प्रक्रिया जवळ आलेली आहे त्यावेळेस त्याच्या कुठं पायाला लागायचं, काहीतरी असं व्हायचं. तर मग माझ्या आईनं काय केलं तर स्वामी समर्थ महाराजांची ती म्हटली की मी 108 पारायणं करेल असा तिनं संकल्प केला. तर मग तिनं हा संकल्प केल्याच्या नंतर तिनं हे रोज एक पारायण याप्रमाणे तिनं 108 पारायणं तिने हे पूर्ण केले. आणि मग हे पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आणखी एकदा भरती निघाली त्यावेळेस तो ज्यावेळेस गेला भरतीला त्यावेळेस त्याचं काम झालं पूर्ण. तर हे पहा, हे असे काही अडचणी काय येत असतात. तर आमच्या घरामध्ये पहिल्यापासून म्हणजे खूप अडचणी होत्या. एकतर त्यांनी कधी कुलदैवतेचंही काही केलेलं नव्हतं, तर हे कुलदैवतेची अडचण, कारण हे आपल्याला दोष लागत असतात आपण जर त्यांचं काही नाही केलं तर. आणि पितृदोषही होता. मग हे असे दोष असल्यामुळं ते त्याचं काम होत नव्हतं, कारण ते आपल्याला दिसून येत नाही, पण ते आपल्याकडे सगळी काही क्वालिटी असतानाही आपले कामं होत नाहीत. कारण आपल्यात सगळी काही हुशारी आहे, आपल्यात सगळं काही भरती होण्यासारखं सगळं काही शारीरिक वगैरे सगळ्या काही अडचणी काहीच नव्हत्या, पण फक्त ते त्याचं काम कशामुळे होत नव्हतं तर घराला खूप प्रकारचा असा पितृदोष होता आणि कुलदैवतेचीही कोणतीही सेवा त्यांनी केलेली नव्हती. तर मग त्यांना हे तर पूर्ण काही माहिती नव्हतं, पण त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे 108 पारायण केले आणि मग स्वामींनी त्यांचे हे दोष जे आहेत ना, तर हे दोष पण नष्ट केले. पहा, म्हणून ह्या पारायणामध्ये इतकी पावर आणि इतकी जादूसारखं आहे पहा.
तर हे पारायण केल्याने असे काही छोटे छोटे जी आपल्या अडचणी असतात आपल्या जीवनामध्ये तर त्या दूर होतात. नाहीतर असं नाही की आपण काही नाही करायचं असेल तर आपल्यामध्ये जरी क्वालिटी असली तरी आपल्याला ह्या अडचणी ज्या असतात ना त्या अडचणी आपल्या कामं होऊ देत नाहीत. तर ह्या महाराजांची आपण जर सेवा केली, सेवा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, कुठं जप केला रोज 11 माळी तरीही आपल्या जीवनातले संकट दूर होतात. म्हणून मला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एवढंच सांगायचे आहे की जर तुम्हाला कोणालाही अशा अडचणी येत असतील तर तुम्हीही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचे 108 पारायण करा आणि तुम्हीही तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या. आणि असं नाही, तुम्ही प्रयत्नही करा तुमचे दुसरे पण, असं नाही की फक्त तुम्ही 108 पारायण करूनच शांत राहा, आपल्यालाही करावंच लागतं कष्ट, तेही करा. त्याच्यासोबत आपल्याला अध्यात्माचीही जोड लागते, कारण ती जोड आपल्यासोबत असल्याच्या नंतर आपल्या जीवनातले जे काही दोष असतात ते आपले गुरु त्याला दूर करतात त्या दोषाला, आणि आपले ते कामं करत असतात. म्हणून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दुसऱ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.